overthinking हे नक्कीच मानसिक आजारांना बोलवणारं, आव्हान देणारं ठरू शकतं.
महिलांमध्ये याचं प्रमाण जास्त असतं का?
संशोधनाप्रमाणे तरी महिलांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त प्रमाण असतं ओव्हर थिंकिंगचं. पण आजकाल जे योगा योगा चाललं आहे ते म्हणजे फक्त व्यायामापुरतं मर्यादित आहे.
की मी ओव्हरथिंक करतोय आणि मला हे कंट्रोल करायचं आहे, सुरुवात कशी करावी?
जेव्हा over thinking होतं तेव्हा मनावरती आणि शरीरावरती नक्कीच परिणाम होतो याचा.
नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि रोजच्या आयुष्यामध्ये भेटणाऱ्या एखाद्या व्यक्तीला तरी आपण असं म्हणत असतो की तू ना फार विचार करतोस किंवा तू ना फार विचार करतेस, जाऊ दे, सोडून दे, let it go. मला वाटतं अशा ओव्हर थिंकिंगचे शिकार जे असतात ते फक्त तीच व्यक्ती नसते, काही वेळा आपण सुद्धा असतो. एका विचारातनं दुसरे विचार सुरू होणं आणि मग ते विचार न थांबवता येणं. मला वाटतं मीच खूप ओव्हरथिंक करते, पण ओव्हर थिंकिंगवर बोलणं महत्त्वाचं आहे आणि या महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत समुपदेशक प्रियंका देशमुख जाधव आहेत. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं सकाळमध्ये.
Thank you.
आणि खूपदा असं होतं ना की विचारांची साखळी तुटतच नाही आणि मग आपण ज्या बिंदूपासून विचार करायला सुरुवात केलेली असते तो विषय भरकटत राहतो, आपण वेगळ्याच विषयावर जातो, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, खूप काय काय होतं.
हं. हं.
सो over thinking किंवा अतिविचार आपण ज्याला म्हणतो तो आजार आहे का?
हं. तर over thinking हे नक्कीच त्रासदायक असू शकतं. पण त्याला तांत्रिकदृष्ट्या आजार असं म्हणता येणार नाही. पण मानसिक आजारांना ते आव्हान देणारं, बोलवणारं असू शकतं. अतिविचार जर डे टू डे लाईफमध्ये त्रासदायक होत असेल, की मी खूप विचार करते, माझ्या अतिविचारामुळे माझ्या फॅमिली लाईफ वरती परिणाम होतोय, माझ्या ऑफिस लाईफवरती परिणाम होतोय, माझ्या पर्सनल लाईफवरती परिणाम होतोय. सो over thinking हे नक्कीच मानसिक आजारांना बोलवणारं, आव्हान देणारं ठरू शकतं.
मला असं वाटतं की म्हणजे ह्याचं प्रमाण एकतर किती असतं, थोडंसं मी आकडेवारीकडे नाही जात, पण साधारणपणे किती प्रमाण असतं आणि आपण विचार करतोय किंवा आणि आपण अतिविचार करतोय, thinking आणि over thinking काय फरक असतो त्याच्यामधला ऐकायला आवडेल.
हं. ओके. तर विचार हे आपण प्रत्येकच जण करतोय. असंख्य विचार दिवसभरात आपल्या मनात येत असतात. पण हा विचार माझ्या मनात तर आत्ता विचार आला, की मला ह्या गोष्टीवरती आज बोलायचं आहे. तर मग मी या गोष्टीवरती अभ्यास करायला लागेल. विचार करेल, तुम्हाला विचारेन, की आपण ह्या गोष्टीवरती बोलूयात का? आणि तुम्ही हो म्हणताय, नाही म्हणताय ही पुढची गोष्ट. पण मी ॲट लीस्ट त्याच्यावरती ॲक्शन घेईल त्या विचारावरती. राइट? तर ह्याच प्रकारे over thinking जे आहे, ते जर माझ्या मनात आता विचार आलाय, की मला या विषयावरती बोलायचं आहे, XYZ विषयावरती मला बोलायचं आहे, तर माझ्या मनात दुसरा विचार येतो, की मी बोलू शकेन का? मला जमेल का? मग त्या काय म्हणतील, की ह्या विषयावरती बोलायचं आहे?
सो पॉईंट लक्षात येतोय का, की मुद्दा स्ट्रेट जर मी त्याच्यावरती ॲक्शन घेतेय तर तो विचार असं म्हणता येईल.
एक हं, हं, हं.
आणि जर तो भरकटत जातोय, त्याच्यामागे इतर आपले आधीचे प्रिज्युडायसेस आपण त्याला लावतोय, माझी भीती, माझी शंका कुशंका त्याच्यामध्ये जेव्हा ॲड होतीये, ते अतिविचारामध्ये त्याचं रूपांतरण होतंय. आणि संख्या म्हणायची झाली तर ॲडल्ट्समध्ये जास्त याचं प्रमाण दिसून येतं. 25च्या पुढचा जो वयोगट आहे त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात over thinking होतंय, हे नक्कीच तितकंच खरं आहे.
महिलांमध्ये याचं प्रमाण जास्त असतं का?
संशोधनाप्रमाणे तरी महिलांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त प्रमाण असतं ओव्हर थिंकिंगचं. मुळात महिला जास्त कॉन्शियस असतात, अँक्शियस असतात असं म्हटलं जातं, की जास्त विचार करतात. कुठलीही गोष्ट घडली तर ते जास्त विचार करतात त्या गोष्टीबद्दल असं म्हटलं जातं. तर त्यामुळे सुद्धा संशोधनामध्ये हे आलेलं आहे की महिला जास्त विचार करतात. काळजी करणं मुळात हा स्वभावच असल्यामुळे सतत कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीची काळजी करत राहणं आणि त्या चिंतेतनं, त्या काळजीतनं येणारं over thinking, मग काय होईल, मग कसं होईल, भविष्याची चिंता, भूतकाळात काय झालंय, प्रेझेंटमध्ये न राहता फक्त भूतकाळ आणि भविष्यकाळ यामध्ये जेव्हा ती गुरफटली जाते तेव्हा तो over thinking त्याला आपण म्हणू शकतो.
हं, हं.
आणि ते प्रमाण महिलांमध्ये नक्कीच जास्त असताना दिसतं.
पण ह्याचा परिणाम काय होऊ शकतो? म्हणजे जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा खूप विचार करतो, काय त्याचा परिणाम होतो एकूण शरीरावरती सुद्धा, म्हणजे हॉर्मोनच्या दृष्टीने सुद्धा आणि बाकी आपण एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करण्याच्या दृष्टीने सुद्धा?
जेव्हा over thinking होतं तेव्हा मनावरती आणि शरीरावरती नक्कीच परिणाम होतो याचा.
हं, हं.
शरीरावरती असा की बऱ्याचदा डलनेस वाटतो. over thinking जर खूप होत असेल तर झोप लागत नाही, इन्सोमिनियासारखे आजार होतात.
हं.
मग बऱ्याच जणांना असं वाटतं की मी झोपेतनं उठलोय पण मला डलनेस वाटतोय, अनइझी वाटतंय, मला फ्रेशच वाटत नाही, मी झोपेतनं उठलो तर मला उठावं असं वाटत नाही आहे. किंवा बऱ्याच जण म्हणतात की मी झोपेत पण विचारच करतोय असं मला वाटतं, म्हणजे त्यांची झोपही होत नाही आहे.
हं.
आणि ह्या सर्वामुळे होणारी चिडचिड आणि दिवसभरामध्ये तो दिसणारा डलनेस हे नक्कीच शारीरिक सिम्पटम्स दिसून येतात. आणि मानसिक असे की अतिविचारामुळे अँक्झायटी, जनरलाइज अँक्झायटी डिसऑर्डरसारखे आजार किंवा डिप्रेशन हे अतिविचारांमुळे उद्भवण्याचे चान्सेस नाकारता येत नाहीत.
पण मग ह्याला ट्रीटमेंट आहे का? आणि जर आपल्या लक्षात आलं की आपण खरं तर म्हणजे विचार फार कंट्रोल करता येत नाहीतच, पण याच्यावरती ट्रीटमेंट आहे का? आणि जर असेल तर ती कुठे जाऊन घ्यायची?
नक्कीच याच्यावरती ट्रीटमेंट आहे. पण त्याआधी जसं मी म्हणाले, की विचार आणि अतिविचार ह्याच्यामध्ये आपल्याला तो फरक तो समजायला हवा आणि अतिविचार होत असतील तर आधी आपण आपल्या काही उपाय करू शकतोय का त्यावरती, ते करून बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
हं.
आणि ते जर जमत नसतील, त्याने सुद्धा काही होत नसेल, तर नक्कीच आपण मानसोपचार तज्ञांचा सल्ला घ्यावा. मानसोपचार तज्ञ म्हणजे कोण? तर काउन्सिलर्स असतात, ज्यांच्याकडे सायकोलॉजिस्टची डिग्री असते. ते आपल्याला योग्य प्रकारे सांगू शकतात की आता तुम्हाला इतके इतके अतिविचार होत आहेत, इतका तुमचा परिणाम होतोय तुमच्या इतर लाईफस्टाईलवरती, तर त्यासाठी तुम्ही काय काय उपचार करू शकता याबद्दलचा योग्य सल्ला ते देऊ शकतात.
हं, हं. हं.
जर अतिच त्रास होत असेल तर गोळ्या घेण्याचा सुद्धा ते सल्ला देऊ शकतात, ज्यासाठी आपल्याला सायकाट्रिस्टकडे जावं लागतं, जे आपल्याला गोळ्या देतात, जे डॉक्टर असतात.
हं. हं, हं.
सो अगदीच अति आपल्याला त्रास होत असेल फिजिकली, मेंटली, तर आपण सायकॅट्रिस्टकडे सुद्धा जाऊ शकतो.
आणि पुढचा मुद्दा म्हणजे सध्या खूप बोललं जातं की योगा आणि ध्यानधारणा जी केली जाते, तर त्याचा किती फरक पडतो आणि तेवढंच करून अतिविचार आपण कंट्रोल करू शकतो का?
तर नक्कीच माझ्या योगासनं जे आहेत, योगा म्हणजे फक्त योगा आणि प्राणायामशी लिमिटेड नाही आहे, ती एक मोठी फिलॉसॉफी आहे.
हं, हं, हं.
पण आजकाल योगा म्हणजे खूपच एक छोटा वर्ड झाला की मी योगा करतो, मी योगा करते म्हणजे सगळं करते असं नाही आहे. पण योगा ही एक फिलॉसॉफी आहे, ती जे फॉलो करत असतील त्यांना नक्कीच हे त्रास जे आहेत ते कमी होणार आहेत. पण आजकाल जे योगा योगा चाललं आहे ते म्हणजे फक्त व्यायामापुरतं मर्यादित आहे.
हं.
जर व्यायाम आपण करत असू, रेग्युलरली व्यायाम करत असू, तर योगासनांमध्ये कसं आहे की श्वास घेतो तेव्हा एक आसन होतं, तर श्वासांवरती नियंत्रण ठेवणं हे योगासनांमध्ये आपण शिकतो.
हं.
श्वासावरती जेव्हा नियंत्रण ठेवतो तेव्हा ऑटोमॅटिकली विचारांवरती सुद्धा नियंत्रण येतं. त्यामुळे त्याचा नक्कीच आपल्याला फायदा, योगासनांचा सुद्धा फायदा झालेला दिसतो. आणि त्यासोबत प्राणायाम आहे, ध्यानधारणा आहे, त्यामुळे विचारांवरती नियंत्रण ठेवणं ज्याला आपण म्हणतो ते नक्कीच जमू शकतं. आणि त्यामधून सुद्धा जमत नसेल तर जसं आपण मगाशी म्हणालो की हे करून सुद्धा नाही होते मला, अजूनही त्रासच होतोय, अजूनही जमत नाहीये मला विचार माझे थांबवणं, तर मग आपण मदत नक्कीच घेऊ शकतो आणि त्यासाठी काही लाजायची गरज नाही आहे.
हं. म्हणजे यावरचे काही सोपे आणि प्रत्येकाला करता येतील असे काही उपाय आहेत का? की मी ओव्हरथिंक करतोय आणि मला हे कंट्रोल करायचं आहे, सुरुवात कशी करावी?
नक्कीच. तर पहिलं म्हणजे डेली रायटिंग करणं, डायरी रायटिंग.
हं.
दिवसभरात माझ्यासोबत काय काय झालं आहे हे लिहिणं. लिहिताना काय होतं की विचार थांबतात. म्हणजे जर मी आता बसली आहे, नुसतीच बसली आणि विचार करते, तर असंख्य विचार येतात आणि एकात एक गुंता वाढत जातो.
हं, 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 हं.
पण तेच जेव्हा मी लिहितीये, I hand coordination होत आहे आणि मी एका विचारावरती स्टिक आहे, जसं मी मगाशी एक्झाम्पल घेतलं होतं की मला एका टॉपिकवरती बोलायचं आहे, तर तो विषय मी त्याच्याच निगडीत गोष्टींवरती विचार करणार आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे मला माझ्या मेंदूला एक सवय लागते की अशा प्रकारे सुद्धा आपण विचार करू शकतोय, लिमिटेड. त्यामुळे over thinking तिथे कमी होतं जेव्हा आपण डायरी रायटिंग करतो आणि स्वतःतल्याच नवीन नवीन गोष्टी आपल्याला पुन्हा पुन्हा कळत जातात.
हं.
जेव्हा आपण मी असा विचार केला होता, ओके, मग ह्याऐवजी काय होऊ शकतं. सो हे जे आहे ते डायरी रायटिंगने सुद्धा होऊ शकतं. त्या व्यतिरिक्त जसं मगाशी आपण म्हणालो की व्यायाम, श्वासोच्छ्वासाचे व्यायाम करणं, प्राणायाम करणं, ह्यासारख्या गोष्टी आपण नक्कीच करू शकतो. आणि मन मोकळं करणं अतिविचारामध्ये, की सतत ते एक कोंडून कोंडून आपण ठेवतोय त्या भावना, ते सगळे विचार, ते कुठेतरी मोकळे झाले पाहिजेत ना.
हं, हं.
की मला ह्या XYZ गोष्टीचा त्रास होतोय आणि त्रास होतोय त्यामुळे मी ओव्हर थिंकिंगकडे वळतोय.
हं, हं.
तो त्रास मी जर कुठेतरी बोलू शकलो आणि त्या प्रॉब्लेमवरती जर सोल्युशन काढू शकलो तर over thinking नाही होणार आहे, ॲक्शन होणार आहे. त्यामुळे हा जो विचारांकडून ओव्हर थिंकिंगकडचा आणि ओव्हर थिंकिंगकडून विचारांकडचा प्रवास आहे ना, तो जर जमला तर फार अवघड नाही आहे असं मला वाटतं.
सो आता आपण मॅडमशी बोललो आणि over thinking, अतिविचार कसे टाळायचे किंवा तसं होत असेल तर काय करायचं यावरचा आजचा आपला मुद्दा होता. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.